नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोटॅटो क्रिस्पी बॉल कसे बनवायचे. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ही स्नॅक्स रेसिपी असणार आहे. crispy potato balls recipe बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे बघू शकता मध्यम आकारचे मी चार बटाटे घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ, पाव चमचा मिरपूड, एक चमचा चिली फ्लेक्स, दहा ते बारा लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, कॉर्न टार्च छोटी पाववाटी इतकं लागणार आहे, साधारणतः हे पन्नास ग्रॅम इतकं आहे. हे झालं सर्व साहित्य. हे बटाटे घेतलेले आहेत, याची साल काढून घेऊया. बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण बटाटा किसून घेणार आहोत. बटाटा किसण्यासाठी सगळ्यात मोठा किस पडतो त्या बाजूची साईड घ्यायची किसणीची आणि बटाटा किसून घ्यायचा. तर इथे मी मोठी साईज घेतलेली आहे किसाची. तर या बाजूने आता आपण बटाटा किसून घेऊया. शक्यतो बटाटा किसताना आडवा न असा धरता उभा असा धरून लांब लांब किस पाडून घ्यायचा, म्हणजे किस ही लांबडा पडतो आणि छान सुटसुटीत असा रिकामा किस पडतो. बटाटा किसून झालेला आहे. याच्यामध्ये पाणी टाकून हा बटाट्याचा किस एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेऊया. एक पाण्याने बटाटा धुवून घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्या पाण्याने दुसऱ्यांदा धुवून घ्यायचा. बटाट्याचा किस करकटून पिळून घ्यायचा. हा पिळलेला किस एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. चला, दोन पाण्याने बटाटा धुवून स्वच्छ करकटून पिळून घेतलेला आहे. बघू शकता इथे पांढरा शुभ्र असा किस दिसतोय. आता याच रिकाम्या बाउलमध्ये धुवून घेतलेल्या बटाट्याचा किस टाकून घ्यायचा. याच्यावरून टाकायचं कॉर्न टार्च, बारीक चिरलेला लसूण, काळी मिरपूड, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं. बटाट्याचा किस आणि कॉर्न टार्च मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. एक ते दोन मिनिटं हे मॅश करत राहायचं, जेणेकरून बटाटा हा मॅश करून करून बारीक होईल. अशा पद्धतीने मॅश करायचा. इथे बघू शकता बटाटा आणि कॉर्न टार्च मॅश करून अगदी बारीक बटाट्याचा किस झालेला आहे. या पद्धतीने मॅश करून घेतलेला आहे हातानेच. तर आता आपण हा मॅश केलेला बटाटा पिळून घ्यायचा. याच्यातलं जेवढं जास्तीत जास्त पाणी निघतंय तेवढं पाणी काढून घ्यायचं बटाट्याचं.
पूर्ण पाणी काढल्यानंतर या बटाट्याच्या किसाचा छानपैकी एक गोळा करून घ्यायचा छोटा. जेवढे तुम्हाला बॉल्स आवडतील छोटे मोठे त्यानुसार तुम्ही याचा गोळा करून घेऊ शकता. तर बघू शकता इथे मध्यम आकारमध्ये बटाटा किसाचा मी बॉल करून घेतलेला आहे. याच प्रकारे आता आपण सर्व बॉल्स करून घेऊया. केलेला हा बटाट्याचा बॉल्स डिशमध्ये काढून घ्यायचा. इथे आपले सर्व बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. बॉल्स बनवून जे बॉल्स पिळून पाणी निघालेलं आहे ना, हे पाणी फेकून न देता याचा आता आपण सूप बनवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये कॉर्न टार्च सर्व मसाला टाकलेला आणि बटाट्याचं टार्चचं हे उरलेलं पाणी आहे, तर याचा आता आपण सूप बनवून घ्यायचं आहे. तर हे पाणी तात्पुरतं साईडला ठेवूया. बनवून घेतलेले हे पोटॅटो बॉल्स तळून घेऊया. एकीकडे मी कढईमध्ये बॉल्स बुडेल इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल हे आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण एक एक बॉल सोडून घेऊया. बॉल्स तेलामध्ये सोडताना सावकाश सोडा, जेणेकरून तेल अंगावरती उडणार नाही याची काळजी घ्यायची आणि तेलामध्ये सोडून घ्यायचे. साधारणतः इथे मी चार बॉल्स तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. आता क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. सुरुवातीला लगेच हलवून घ्यायचे नाहीत, वरचं आवरण चांगलं तळू द्यायचं आणि नंतर ना झाऱ्याने हलवून घ्यायचं. वरचं आवरण तळून झालेलं आहे, आता आपण झाऱ्याने हलवून घेऊया. बघू शकता इथे मस्त असं सुटसुटीत तळलेले आहेत बॉल, ब्राऊन कलर वरून आलेला आहे. बॉल तळण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटं हे बॉल्स तळून घ्यायचे चांगले क्रिस्पी होईपर्यंत. अधूनमधून झाऱ्याने हलवून घ्यायचे म्हणजे छान बॉल्स तळले जातात. बॉल्स तळताना गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा किंवा स्लो हीटवरतीही हे बॉल्स तळून घेतले तरी चालतील. गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आणि बॉल्स टाकल्यानंतर गॅस स्लो करून घ्यायचा आणि बॉल्स तळून घ्यायचे, म्हणजे छान तळले जातात आणि खुसखुशीत होतात. तर आता आपण आणखी एक ते दीड मिनिटं तळून घेऊया. स्लो गॅसवरती तीन ते चार मिनिटं हे बॉल्स तळून झालेले आहेत. बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि बाहेरून आतून असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे तळलेले क्रिस्पी पोटॅटो बॉल्स डिशमध्ये काढून घेऊया. तर काढताना तेल निथळून काढून घ्यायचे. बघू शकता इथे क्रिस्पी पोटॅटो बॉल्स मस्त क्रिस्पी, कलरलाही खूप सुंदर झालेले आहेत, दिसायलाही अप्रतिम दिसतायत, मस्त तळलेले आहेत. आता तळलेले हे एका डिशमध्ये काढून घेऊया. बॉल्स तळल्यानंतर तेलही थंड झालेलं असतं नॉर्मल, तर परत गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा. थोडंसं आणखी तेल गरम करून घ्यायचं. तेलही गरम झालेलं आहे. आता आपण बॉल्स टाकून घेऊया. तर बॉल्स टाकल्यानंतर गॅस स्लो हीटवरती ठेवायचा आणि बॉल्स तळून घेऊया.
एकीकडे मी सूप बनवण्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकूया एक चमचा तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. याच्यामध्ये टाकूया वीस ग्रॅमचा बटर क्यूब. तेल टाकल्यामुळे बटर जळत नाही म्हणून तेलही टाकून घ्यायचं. बटर आता वितळून घेऊया. तर बटर गरम करताना गॅस स्लो हीटवरती ठेवायचा, म्हणजे बटर जळलं जात नाही. तर इथे आपलं बटरही गरम करून झालेलं आहे. बटर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये टाकूया आलं आणि लसूणचे बारीक काप एक चमचा. हलवून घ्यायचं आणि फ्राय करून घ्यायचं. अर्धा ते एक मिनिट आलं लसूण फ्राय करून घ्यायचं, म्हणजे सुपाला चांगला स्वाद येतो. तर इथे आपला लसूण आणि आलं व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया अर्धा बारीक चिरलेला कांदा. कांदा सुद्धा अर्धा ते एक मिनिटच फ्राय करून घ्यायचा, जास्त फ्राय करून घ्यायचा नाही. क्रंची असा फ्लेवर याच्यामध्ये उतरला पाहिजे आणि कांदाही क्रंची राहिला पाहिजे. या पद्धतीने फ्राय करून घ्यायचा स्लो गॅसवरती. कांदाही फ्राय झालेला आहे. दोन चमचे टोमॅटो सॉस, एक चमचा शेजवान चटणी, अर्धा चमचा डार्क सोया सॉस. आता हे सर्व मिक्स करायचं आणि अर्धा ते एक मिनिट फ्राय करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. सॉस ही व्यवस्थित फ्राय झालेले आहे. याच्यामध्ये टाकूया एक कप पाणी. तर या दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंटने एक कप पाणी घेतलेलं आहे, ते टाकायचं, मिक्स करायचं. आता याला मस्तपैकी एक उकळी काढूया. मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर इथे आपलं बॉल्स पिळून राहिलेलं अर्धा कप पाणी उरलेलं आहे, हे टाकून घेऊया. तर हे पाणी टाकताना थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि मिक्स करत राहायचं, म्हणजे छानपैकी मिक्स होतं. इथे आपलं मस्तपैकी सूप शिजून घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण परत एक कप गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं. पाणीही थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करत राहायचं. छानपैकी मिक्स करायचं आणि अर्धा ते एक मिनिट शिजवून घ्यायचं मस्तपैकी. तर इथे बघू शकता मस्तपैकी सूप शिजून घट्ट झालेलं आहे. याच्यावरून टाकूया चवीनुसार मीठ, मिक्स करायचं. इथे बघू शकता मस्तपैकी आपलं दाटसर सूप तयार झालेलं आहे. सुपाला उकळीही आलेली आहे. सूप उकळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि गरमागरम सूप आहे तोपर्यंत हे सूप प्यायला घ्यायचं.
हे सूप बनवेपर्यंत आपल्याला टोटल अडीच कप पाणी इतकं लागलेलं आहे. तर इथे आपलं छानपैकी सूप तयार झालेलं आहे, बघू शकता मस्त दाटसर असं. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी आवडल्यास एक लाईकही करा. बघू शकता इथे पोटॅटो क्रिस्पी बॉल मस्तपैकी तयार झालेले आहेत. बाहेरून आतून कुरकुरीत होतात, त्याचबरोबर गरमागरम सूप. ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.